नमस्कार सर्वांना. तर इथं चाललेली आहे माझी भोगीच्या भाजीची तयारी. तर सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर आहे मग भाजीचा कांडाकुट्टा करायला घेतलेला आहे. तर तीळ, खोबरं, लसूण असं सगळं मिक्सरमधून काढून घेतलं मी. आणि त्यानंतर भाज्या इथं कट करून ठेवल्या. मेथीची, पालकाची, घेवडा, त्याच्यानंतर बटाटं, टोमॅटो, कांदा, वांगं, गाजर, बोरं, वाटाणे आणि हे पण पेरू पण घेतला होता. शेंगदाणे भिजत टाकले होते. आणि माझ्याकडे आता इथं दिल्लीमध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्या सगळ्या मी याच्यामध्ये घालणार आहे. तर सगळ्या भाज्या कट करून वगैरे ठेवल्या. त्याच्यानंतर मग फौजी आले ड्युटीवरून, त्यांची नाईट ड्युटी होती, मग त्यांना नाश्ता वगैरे करून दिला पोह्याचा. आणि नंतर लगेच त्यांना दुसरे बी शिफ्ट होती, म्हणजे बारा वाजता जायचं होतं, म्हणून नाश्ता करून ते झोपले. त्याच्यानंतर मग मी देवपूजा केली. सर्वात पहिले ना सूर्यदेवाला आहे ना मी अर्घ्य दिला. पाण्यामध्ये ना तीळ टाकले, तर काही तांब्या नव्हता माझ्याकडं आणि त्याच्यानंतर मग घरातले पण देवपूजा आता करून घेते मी. तर आधी इथं अर्घ्य दिला आणि आंघोळ करताना पण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले होते मी.
गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे भोगी, तेरा जानेवारी. तर भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी जी काही तयारी केलेली आहे सकाळी भोगीच्या भाजीची ती पण तुम्हाला दाखवली. चला तर मग आता देवघराची पूजा करायची, देवघरातल्या देवांची, तर ते करून घेते. आणि त्याचबरोबर सूर्यदेवाला पण अर्घ्य केलेला आहे मी. सूर्यदेवाची पण पूजा केली मी पाण्यामध्ये तीळ टाकून. चला तर मग देवघरातली पूजा करून घेऊया.
त्यानंतर इथे मी भाजी करायला घेतलेली, तर सगळ्या त्या भाज्या कट करून घेतल्या मी. आता कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये आहे ना जिरे टाकले, त्याच्यानंतर मग थोडेसे तीळ टाकले. आणि मी रीलसाठी घेत होते ते व्हिडिओ, असं त्याच्यामुळे तसं आलं आहे उभाच व्हिडिओ, तर थोडंसं समजून घ्या. तर आहे ना ते भाजीचं ते कांडाकुटा केलेला होता, तर ते सगळं टाकून घेते इथं मी. खोबरं, लसूण, तीळ आणि कोथिंबीर ते पण मिश्रण टाकून घेतलं आणि चांगलं ते पण परतून घेते मी आधी तेलामध्ये. आणि चांगलं ते भाजलं की त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये ना मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मी आता आहे ना कांदा टाकला, टोमॅटो टाकला, ते पण चांगलं परतून घेतलं. नंतर मग त्याच्यामध्ये ना हळद टाकली, आपलं काळं तिखट जे आहे इसूर, तर ते ते पण टाकलं मी.
छोटा चमचा आहे माझा, तर मग चार चमचे टाकले. त्यानंतर गरम मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि चांगलं आहे ना ते मिक्स होऊन दिलं आणि त्याला तेल सुटेपर्यंत भाजले ते मिश्रण. आणि नंतर मग आहे ना आपल्या सगळ्या ज्या भाज्या ज्या आहेत कट केलेल्या तर त्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर ते मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये ना फक्त मला पालकाची आणि मेथीचीच भाजी होती. आपल्याकडे चाकवत असते म्हणजे भोगीची भाजी, तर ती काय मला इथं भेटली नाही. तर असो, तर सगळ्या भाज्या वगैरे टाकल्या मी त्यामध्ये आणि वरून आहे ना एक ताट ठेवले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले. तर त्या भाज्यांना आहे ना त्याचं अंगचंच पाणी सुटतं. त्यानंतर आहे ना मग ते गरम झालेलं पाणी पण मी त्यामध्ये टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि गूळ टाकलं आणि चांगली भाजी आहे ना शिजू दिली. शिजल्यानंतर आपली भाजी तयार झाली. आणि इकडच्या साईडला भाकरी पण करायला घेतलेल्या आहेत मी. बाजरीच्या भाकरी करतात आज, तर बाजरीच्या भाकरी आणि वरून तीळ वगैरे लावलेत त्याला, छान भाजून वगैरे घेतल्या मग भाकरी. आणि अशा पद्धतीने ना आजचा मी स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर भाजी पण इकडे तयार झालेली आहे आपली.
छान असा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. चला तर मग आता फौजी आंघोळीला गेलेले, त्याची आंघोळ झाली की मस्तपैकी जेवण करून घेतो आम्ही सगळे.
छान असं ताट तयार केलं मी, बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, भात आणि गाजर. सर्वांचं तर जेवण वगैरे झालं. छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.